समर्थ. तर बघा ही ऑर्डर जी आहे ती रवींद्र दादांची आहे. तर बघा दादांच्या ऑर्डरमध्ये एक नालासोपाराची ऑर्डर आहे, एक अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे दादांचं. त्याचबरोबर बघा गायत्री मंत्राची फ्रेम आहे सुंदर अशी, ज्याच्यामध्ये बघा गायत्री मंत्र सुद्धा आहे आणि मनी मॅग्नेट पॅरेट आहे, लक्ष्मी आकर्षित करणारं. त्याचबरोबर बघा मराठी कालनिर्णय दादाने घेतलेला आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा आपल्या वास्तूला किंवा आपल्या घराला वाईट नजरेपासून संरक्षण व्हावं म्हणून हा नजरबट्टू घेतलेला आहे त्यांनी. त्याचबरोबर बघू शकता ही सरस्वती पाटी घेतलेली आहे. त्याचबरोबर केसर चंदनचा एक टीका घेतलेला आहे. दोन आहे दिवे, एक आहे ना, पॅक केलाय.
एक आहे, हा मी पॅक केला ना म्हणून.
हे बघा दादांचा एक अष्टलक्ष्मी दिवा आहे जो की सगळ्यात मोठ्या साईजचा आहे. साईडला मोर आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असा बघा अष्टलक्ष्मी दिवा आहे, मोर असणारा, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि त्याला गजांत लक्ष्मी सुद्धा आहे. त्याचबरोबर बघू शकता दादांचे दोन असे सुंदरसे श्वेतगंध आहेत. त्याचबरोबर एकूण बघा पाच म्हणजे एकूण पाच अत्तर आहेत त्यांचे. कुठले कुठले आहेत काकू?
चंदन, केवडा, कस्तुरी, मोगरा, मोगरा दोन आहे आणि हिना एक आहे.
हां, केवडा, कस्तुरी, हां, हम्म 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 असे बघा एकूण पाच अत्तर आहेत त्यांचे.
कुंकुम,
त्यासोबत बघा प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आहे त्यांच्या ऑर्डरचं, कस्तुरी अगरबत्ती, भीमसेन अगरबत्ती, गुगुळ अगरबत्ती, रुद्राक्ष अगरबत्ती, रातराणी अगरबत्ती.
मस्त, भीमसेनी, रुद्राक्ष.
झालं. त्यात काय
नाही, ते हे पायरेट फ्रेम आहे गाय हां.
पॅरेट फ्रेम. तर अशी ही ऑर्डर आहे बरं का नाला सोपारावरून दादांची. तर ऑर्डरचा व्हिडिओ करण्याचं कारण हेच आहे की कसं आहे, प्रत्येकाच्या ऑर्डरचा व्हिडिओ करणं शक्य नाही, पण होतील बरं का ऑर्डरचा व्हिडिओ. आणि अष्टलक्ष्मी दिवा अगदी होलसेलमध्ये तुम्हाला सतराशे पन्नास रुपयेमध्ये मोर असणारा साडेसात इंचाचा मिळणार आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज.